यम्मा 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 यम्मा. नमस्कार. बघा मित्रांनो, सकाळचा टाईम आहे. आज जरा लेट झालेला आहे पाला आणायसाठी. तर कालचंच गवत बांधलं, तर पिल्लं आता खपाटी झालेले आहेत, नो टेन्शन. तर आज एक आगळा वेगळा टॉपिक मी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी मी Omraj Randhe आपला सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे लहान करडांची गुडघे सुजी. म्हणजे काय होतं, बऱ्याच वेळेस एक आठ दहा दिवसाचे पिल्लं असतात, पंधरा दिवसाच्या आतले पिल्लं असतात, दोन चार दिवसाचं पिल्लूसुद्धा असू शकतं, त्याचे गुडघे सुजतात. आता एकाच ठिकाणी बसून होऊ शकतं किंवा कारण काहीही होऊ शकतं त्याला. तर गुडघे सुजल्यावर काय करायला पाहिजे, आणि एक आगळा वेगळा प्रॉब्लेम तो म्हणजे गुडघे सुजी नसते, पण आपल्याला वाटते ना आपण प्रयत्न करीत राहतो पण उत्तर निघत नाही, तर तो काय ते तुझा तुम्हाला मी सांगतो. गुडघा तर सुजला आहे पण उतराना तर काय भानगड आहे ते तुम्हाला मी सांगतो. चला बघा मित्रांनो, लहान करडांचे जे आहे अशी बसल्यामुळे या हे जे गुडघे आहेत पुढचे किंवा मागच्या साईडनं एकदम गुडघे सुजतात, पुढच्या साईडनं शक्यतो सुजतात. कसे सुजतात ते तुम्हाला मी दाखवतो. आता ह्या दूध गंगाच्या दोन पाठी आहेत. तर हे बघा, हे करडू आहेत इकडे तू, हे बघा याचा गुडघा बघा, याचा गुडघा बघा, गुडघा बघा याचा, गपरे. हे बघा कसा सुजलाय. आता तुम्हाला वाटत असेल लहान करडाचा गुडघा सुजला, रंधे भैया रंधे भैया काय द्यावं, पण तुम्हाला सांगतो याला झालेली आहे इथं मांजरी. कोणी आवळा म्हणतं, कोणी मांजरी म्हणतं, कोणी काय म्हणतं. सुरुवातीला दोन ते तीन वेळा मी याला दुसरी ट्रीटमेंट करत बसलो एक सात आठ दिवस की बाबा गुडघा उतरानाच गुडघा उतराना. सुरुवातीला लंगडलं सुद्धा हे एक पहिल्या सूट, पण तेव्हा कळलं नाही ते. पण आता एक दोन दिवस झाले तेव्हा त्याला हात लावून बघितलं, ते असं नरम झालेलं आहे. तर तो आवळा किंवा मांजरी त्याला म्हणतात, तर ती मांजरी आहे मित्रांनो ती. आणि त्याच्यामुळे काय होतंय, त्याला आता सध्या तर काही प्रॉब्लेम नाही, पण सुरुवातीला काय झालं, ते असं लंगडायला लागलं होतं, लंगडायला लागलं. मला वाटलं आता ओ शिट, वरनं झाडावरून आली बरं का. हां, तर मला असं वाटलं होतं बरं का की गुडघा सुजला असेल त्याचा, त्याच्यामुळं मी त्याला औषधं देत होतो. आता औषध कोणतं द्यायचं ते तुम्हाला मी सांगतो आणि दाखवतो सुद्धा. तत्पूर्वी तुम्ही शेळ्या वगैरे आणि नवीन पिल्लं, आता ह्या दोन्ही पिल्लांना उंदरांना चावलं, अवघड काम आहे. उंदरांना चावलं का मांजरीनं चावलं, मांजरीनं चावलं वाटतं.
तर पायाला रक्त काढलं होतं डायरेक्ट रात्री. चला पुन्हा म्हणशाल मेन टॉपिक राहिला बाजूलाच. बघा मित्रांनो, लहान पिल्लांचे जेव्हा गुडघे सुजतात तेव्हा खूप वेदना त्यांना होत असतात. तर त्या टायमाला आपण काय केलं पाहिजे की लहान करडांचे गुडघे सुजल्यानंतर एक औषध आहे वेदनाशामक औषध. गोळी आपण देत असतो मोठ्या शेळ्यांना, पण वेदनाशामक गोळ्या लहान करडांना देऊ शकत नाही आपण. तर काय करायचं, वेदनाशामक म्हणजे काय, त्याच्यामध्ये पॅरासिटामॉल कंटेंट असले पाहिजे, थोडक्यात तापीचे कंटेंट, जेणेकरून त्यांना वेदना कमी होतात. याच्यामध्ये ही आहे आयबोजेसिक प्लस, ही बॉटल मी कंटिन्यू यूज करतो. तर आयबोजेसिक प्लस याच्यामध्ये आहे आयबोप्रोफिन कंटेंट आणि पॅरासिटामॉल सस्पेन्शन. गुडघे सुजीवर हे एक नंबर काम करतं. तर लहान करडांचे जर गुडघे सुजले किंवा त्यांना खूप वेदना झाल्या, काही जर प्रॉब्लेम आला किंवा काही लागलं तर त्या टायमाला हे आयबोजेसिक प्लस तुम्ही यूज करायचं आहे. पण आता ह्या पिल्लाला काय झालेलं आहे तुम्हाला दाखवतो मी. हां, तर दाखवलंच मी तुम्हाला. ह्या पिल्लाला झालेलं आहे आवळा किंवा मांजरी, वेगवेगळे नावं असतात. आता ते फुटलं, ह्या हा आवळा किंवा मांजरी ज जेव्हा फुटल ना तर त्या वेळेला तुम्हाला सांगतो मी, त्या वेळेला ना त्या वेळेला ते त्याच्यामधून असं ग्रीस ग्रीस जसं असतं किंवा पस एकदम खराब घाण निघते आणि निघून जाते आणि त्याच्यानंतर ते एकदम ओके होतं. तर बऱ्याच वेळेस आपल्याला ते निदान कळत नाही आणि आपण वेगवेगळे उपाय करतो. तर हा जो आवळा आहे हा गुडघ्यावर, खुरांमध्ये, इथं मागच्या बाजूला नल खुरामध्ये बी होऊ शकतो. तर नुसतं सूज आली, गुडघा सुजला म्हणून औषधं कधीच करीत बसायचे नाही. मेन प्रॉब्लेम बघायचा काय आहे. पण मला बऱ्याच लोकांची कमेंट असते गुडघे सुजीवर व्हिडिओ बनवा, तर आज तुम्हाला औषध सांगितलं मी, हे औषध तुम्ही यूज करा. पुन्हा एकदा दाखवून देतो, आयबुजेसिक प्लस. आयबुजेसिक प्लस हे औषध लहान करडांच्या गुडघे सुजीवर जबरदस्त काम करतं आणि तुम्हीही यूज करायचं आहे. बाकी तुम्हाला अजून काही माहिती लागत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. दुसरी गोष्ट मित्रांनो, काल मला एक फोन आला होता दुपारच्या वेळेला की रंधे भैया तुम्ही म्हणले होते पिल्लं डुबरे झाले, जंतनाशक करा, पिल्लं लगेच डुबरे हे होतील. मी जंतनाशक दिलं पण पिल्ले काही डुबरे होणे थांबना. म्हणलं जंतनाशक कधी दिलं, तर बाबा म्हणे जंतनाशक मी काल परवा दिलं, म्हणजे दोन दिवस झाले म्हणे देऊन, पिल्लं काही डुबरे थांबाना. तर त्यांना फक्त एकच सांगणं होतं माझं की बाबा तूप खाऊन रूप येत नाही, असं दोन दिवसात डु डुबरेपणा डुबणेपणा त्याचा जात नसतो. इतके खतरनाक लोक आहे.
की अ, पोट एकदम डुबरं झालेलं होतं आणि त्याला औषध उपचार केला आणि पिल्लाचं काय बर त्यांना म्हणलं मग तुम्ही लिव्हर टॉनिक वगैरे देताय का? तर म्हणे हो देतोय. म्हणे कोणतं? तर मग ते काय म्हणे ब्रोटॉन देतोय. बरं म्हणलं ब्रोटॉन किती देताय? तर एक एक एम एल पाजतोय म्हणे दिवसातून. म्हणलं एक एम एलनं काय त्याचं वाकडं होणार आहे तेव्हा. तर मी त्यांना डोस वाढवायचा सांगितला आणि एक महिनाभर त्यांना द्यायचं सांगितलं ब्रोटॉन वगैरे, जेणेकरून बेस्टपैकी विषय होईल. बाकी बघा इकडं आहेत काय भानगड.
बारा हजार सांगितले मी, हजार नाही वाढवले.
अरे तू बारा सांग, मी मी म्हणलं तुला काऊन.
हा, तेच म्हणतो. मग काय करायचं फायनल?
तू सांग, ठेप्यावर बोल. तू तू ठेपा सोडून बोल राहिला अजून बी.
मी ठेपा जोडून नाही बोलत, माझा ठेपा तेच म्हणतो.
बोलू राहिला की नाही बोलू राहिला तुझा?
सांगा तुमचं काम, तुमचं लय लांब दाम सांगितलं तुम्ही.
लय सांगितलं मग माल मालाचं दाम आहे.
बरं, काय फायनल काय
तू सांग एकदा फायनल.
सांगितलं? मी बारा हजार सांगितले, दहाचे बारा हजार सांगितले, तुम्ही अठरा सांगितले.
तू दहाचे बारा नाही फायनल
काय करायचं?
सतराचे होतील का?
काय फरक ठेवू राहिले तुम्ही?
लय फरक तर मग नाही होणार. पण मग मी तुला आधीच सांगितलं, तू बोलण्यावर पहिल्याच बो- शब्दावर सांगितलं मी.
बरं, ते तेरा हजार रुपये देऊन टाकू सर. सोड हे दो हे पाठ हलकी जरा.
हम्म.
सात आणि सात तेरा.
काटा आहे, पाट हलकी की बोकड्या हलका तुला दाखवून देतो लगेच.
नाही मी काय काय
अरे तुम्ही बी व्यापारी रोजचे चापली त्यांना कोण वजनाला वाढव भरतील तू ते बी दाखवून देतो तुला. हे बघ, लावी चालू आहे वरून.
बकरा चौदा करतो का
सौदा झाला तर ना तुम्ही काही बघू राहिले का जमायचं.
कोणचं वाढव भर तुला ते बी दाखवून देतो. तू म्हणतो ना फाट हलकी आहे,
बोल ना तेरा
चौदाच होणार नाही तो मग होऊ शकत नाही, होणार नाही,
काच का होणार नाही? एवढ्या ठेप्यावर मागून चौदा होणार नाही, मग कमाल आहे तुमची. तेच एवढ्या ठेप्यावर मागून तुम्ही माझा सौदा होत नाही.
होणारच नाही. तुला मी तेच सांगू राहिलो.
पण काय फायनल काय तुमचं?
नाही नाही, ते तू आमच्याच नको फायनल बोल, तू फायनल तो सांग.
मग आम्ही आम्ही काय फेकजोक केले काय? तुम्ही वीस हजार सांगितले.
तू नेशील ने, मी याच्यानंतर बोलणार नाही. साडे सोळा असन बोल, नाही तर बोलू नको. काय नाही, कस काय कस काय दाम होईल तर बघ.
आठ हजारचे बकर कस काय दाम? दहा दहा किलो बकराचे आठ हजार कस काय होईल?
दहा किलोचे आहे का?
मग होऊन का आठ हजार रुपये?
दहा किलोचे किती किलोचे मोजून देऊ तुला?
आज जेवण तर नाही हो, कापल्याचे वजन आहे, जेवण तर वजन ते.
कापून काय असं तीस आणि चाळीस टक्के मटण पडत काय वाकराला?
<laughs>
अरे कापल्यावर लय वजन कमी होते.
नाही,
किती होतं
तुला दाखवून देईन ना एक
दाखवून काय? मी कापून बघितले, मला काय बकऱ्या कापता येत नाही काय?
आम्ही आम्ही सगळं करून बसेल.
रविवारी आपण तुला
अ गुरु
रविवार नाही,
जिवंत जर आता पंधरा वाजले ना कापून दहा येतो.
बर, आणि आता हे जिवंत किती किलो असन?
हा
किती किलो असन हे बकरू जिवंत?
अरे पंधरा सोळा किलो असेल ना.
हा पंचवीस किलोच्या पुढे बसलो काय केवढेच पैसे देशील तू?
वीस किलोच्या पुढं तुम्हाला काढून देतो, मोजून देतो लगेच.
हा ज्याला आणतो काटा.
मोजून दिलं मग ज्यानं काटा आणि इकडे एक मिनिट, लगेच लाईव्ह वजन करून देतो त्यांना. बसलं तर काय घ्यायचं?
समजा
हाँ
क्या बोल रे गुरु, अरे कंटिन्यू वजन आता
क्या करने का
नहीं
हे बच्चे
बोला
नहीं, जो जो करने का वो बोल दिया, तू तेरा हिसाब
दहा दहा बारा बारा किलोचे
हम तुमको सौदा करने का नहीं है.
करने का नहीं बोले तो ऐसा नहीं. आप जान
द्यायचे नसते तर काय मजा करू लोक इथं. <laughs>
ये देख गुणवा है सुबह उसका आय बात है.
नमस्कार मित्रांनो, तर सहज व्यापारी आला, साडेपंधरा हजाराला पहिली मागेली बकरं, सोळा हजार रुपये आपण लास्ट सांगितले होते, त्याला झाले पंधरा दिवस. तर चालूच राहतं आता. <laughs> सुरुवातच दहा हजारपासून केली बाबा, कारण काय राहतं नवीन लोकांना पिल्लांचा अंदाज नसतो, तर पाच पाच हजार रुपयाला सुद्धा असे करडं विकले जातात. तर असा सुद्धा विषय आहे. पण आपल्याला अनुभव आहे, सगळ्या गोष्टी आहे. आता लाईव्ह वजन करतो, बघूयात वजन किती भरतं पिल्लाचं. तरी अजून आता चारा वगैरे काही नाही आहे, बघूयात वजन किती भरतं काय. वीस किलो प्लस नाही भरलं तर पहा मग.
गावचाच आहे काय ते म्हणतो.
असं
हा तू धर, कसं कसा बी धर, त्याला काय फरक पडू राहिला.
दुसरं घेऊ का?
अरे बांध तसंच बांध.
थांब, तसं नाही, हे सोडून घे एकदा मग बंद.
ते नाही सुटायचं. तुम्ही ते करून ठेवायचं ना, ते लोखंडाचं पिंजरा एक व्यापारी आला का त्याच्यामुळे टाकायचं, वजन करून द्यायचं. हा असंच करायचं.
दे दे घे रे ते लाल झुडपं घे.
आता ते गुड्डू ना केवढ्याला मागे तू गुड्डूला विचार.
हम्म
आता ते मी आम्ही सांगितलं ते माझ्या नाही. आणि याला बी केवढ्याला मागितलं ते
ते माझ्या दोन पाचशे इकडं तिकडं होईल काय म्हणजे
थांबा
काय
किती फरक पडला आहे.
किती मानते ते?
जाऊ द्या ते बंद.
ज्याने हे बच्चू गुतळ पहिली, हे तर निम्मच आहे त्याच्यापेक्षा.
ही गाठण ती नाही
गुते होय बच्चू, त्याचे पंधरा किलो सांगितले ना ते ना, हे बच्चू गुते मग पाहू.
घरी आण.
इकडे रे कुठं पाहू राहिला. कुठले?
गुड्डूच भाऊ येईन कुठले काय
हा का?
हे लटकून घ्या काटा पहिले.
याचं घेतलं बघ एक दहा हजारचं.
हा तुझं हे मगराचं
ते रोड रस्त्यावर नाही का ते पाणी पैसे दहा तीनशे दहा हजार.
माग पाहू दे.
बारा आहे.
बारा किलो ही बच्चू बसलं. दीड महिन्यात झाला आता बारा किलो. आता चार महिन्याचं बच्चू वीस किलो पेक्षा जास्त बसणार का नाही? क्या बोल रहे मी आता नवीन माणसाला आता समजा समजत नाही.
भैया एक मिनिट,
माणूस पाहत पाच किलो असन, दीड किलो असन.
भैया एक मिनिट, धरू धरू लागतात. ते पंधरा किलो म्हणते ना, मा पंचवीस आणि तो वीस बावीसच आहे.
हा माग पुढं गाठून सुटून
वीस किलो
साडे एकवीस बावीस किलो आहे.
बावीस किलो.
थोडी काटोकाट वीस किलो आहे. पहा किती फरक पडला.
हम्म एकवीस एकवीस किलो आहे मित्रांनो.
किती फरक पडला?
कुठं राहील तुमचा पंधरा किलो, कुठं राहील एकवीस किलो? मी तर म्हणलो होतो वीस एकवीस किलो.
तुमचं
वरून आम्हाला तुमचा किती फरक पडला?
तुम्ही काटाच करू राहिले.
हा
तुम्ही रोज आम्ही थोडी जेवण तर काटा करतो, आमचा हेच राहतं कापल्यावर. बरं ते टाका, ते दोघात फरक
हा ते टाकी जाऊ
ते बी होऊन जाईल मग आता तुमच्या मनासारखं.
दरबर भैया दोन्ही कोण जाईल
याच्यापेक्षा कमी पडेल तो थोडंफार जास्त
सेमच यायला पाहिजे. ए काटा घुसेल रे बावाळा.
थोडं फरक पडेल फरक आहे
अरे ते गेलं.
उतर
धरा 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 धरा.
एकोणीस काहीतरी हा.
नाही समजा ना, घोडा मैदान सामने आहे ना, काटा झिरो आहे की ते बी पाहून घेईन तू.
हम्म असं बसल्यावानी कर जाण्यात येईल त्याच्यात.
तुम्ही खास बकर मोजासाठी जाणले काटा
शेजाऱ्याचा आहे तो, कापून माझा आणला होता काल.
काटा आता काय. हम्म
अठरा एकोणीस अठरा किलो
एकोणीस बसली, एकोणीस.
अठरा एकोणीस नाही पाहिजे ऐक नाही बोकड्यापेक्षा हलकं.
एक लिटर दूध पेल त्यांना स्पेशल.
बरं ते एक किलो वाजन,
सुरुवातीला
हा सेमच आहे ते, सेमच आहे.
ते एक किलो वाजन
सकाळी सुटून दूध पेल होत त्यांना, बाकी काही नाही.
एकीचे दोन्ही ते.
हा
एकीच आहे पाठ बोकडे.
पहिले रुपयाची बकरे.
तेरा हजार सांगितलं त्यांना काय
हा.
अरे सांगा ना,
बघा मित्रांनो,
नाही नाही
ठोकळ सांगा.
आता वीस किलो जिवंत बच्चू आहे. कापल्यानंतर नाही जरी म्हणलं तरी पंधरा किलोच्या आसपास पडतं, ते चौदा पंधरा किलो पडतं.
व्यापारी आहे राहिला आता.
साडेसहाशे सातशे रुपये किलो जरी म्हणलं तरी चौदा साती अठ्ठ्याण्णव, <laughs> नऊ नऊ साडेनऊ हजार रुपये कापून करू राहिले या बच्चेचे.
बोलायचं ते आपल्याला इथलं बोलायचं बोलून घ्यायचं, उगाच तू मजाक घ्यायची.
आणि तेच बच्चू जर व्यापारी पाच आणि सहा हजार रुपयाला मागित असले ते नाही परवडत.
ते काही
ह्या पद्धतीचं आहे बरं का बकरू. बघा लाईव्ह दाखवून देईल तुम्हाला. पहिलं रुपाठीचे हे दोन बच्चे आहेत. बाकी चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.
चौदा हजार देऊन टाका.
देऊन टाक.
मला घ्यायची.
तुला घ्यायचे घ्यायचे नाही, तुला मजाक करायची तुला.
डुबरी डुबरी गुबरी डुबरी.
माझ्या मला आम्ही काही शंभर दोनशे चालू राहिलो का?
आणि मजाक तुला मजाक करायची घ्यायची तू.
नाही नाही नाही, शंभर आणि दोनशे चालू राहिलो मी, एवढं सांगा.
मी तुला सांगू राहिलो मजाक कराल तू म्हणून मी डायरेक्ट सांगू राहिलो तू तोंडावर.
अरे मी शंभर आणि दोनशे चालले का?
गुरु
शंभर आणि दोनशे नाही, तुम्ही मग वीस हजार
आम्ही दोन दोन हजार रुपयाने कमी केली.
ओ गुरु,
सांगितलं, मग दोन दोन हजार कमीच करणार ना तुम्ही.
हा
बरं जाऊ द्या. वीस किलोला किती मटण पडतं? मटण किती पडतं वीस किलो?
मग आता आपण एक काम करू त्याला, कापून बी वजन करू त्याला.
ते तर करूच, ते तर होईनच.
चालन चालन.
वीस किलो मटण किती पडतं मला ते सांगा.
अरे लय घाण कातडच नाही का तीन चार किलो त्याचं.
हा बाबा बाबा अहो, आमची
काय बोलवतो तू?
<laughs>
वर्षातून दोन बोकडे राहतील लाडम सरीला जायला ते चार पाच किलो मोजून.
आम्ही <laughs> आम्ही दोन दोन तीन तीन वर्षातून बोकडे कापील भाऊ देवाला.
आता रेटा रेटी चालू आहे इथं सरासर.
चार किलो
असू द्या, बाकी काही घेणं नाही आपल्याला.
काय बोलतो तू?
नाही जरी म्हणलं तरी
आम्ही काही आता आदत नाही करू दादा.
चार ते पाच किलो जास्तीत जास्त घाण जाईल त्याच्या शरीरातून.
नाही एकच नाही
पासष्ट ते सत्तर किलो मटण पडतं, त्याच्यात काही विषय नाही.
काय फायनल काय करायचं? एक शब्द
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
फायनल तू सांग एकदा.
आता साडे अकरा वाजले तरी अजून चरायला सुटले नाही तर बकऱ्या खपाट्या होईल.
सोळाला होईन का?
बरं, अजून पाचशे देतो मी, कर फायनल साडे चौदा मध्ये.
नाही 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 होत नाही नाही होत नाही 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 लास्ट सोळा, एक रुपया बी कमी होणार नाही. तू ते बी सांगत तो चौदा तू नको मला.
साडे पंधराचे ते त्याला सोळा
साडे चौदा
चौदाचे नाही, मी तुला सोळा सांगू लास्ट.
सांगितले आणि याला बी सोळा सांगितले.
नाही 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 पैसे तू माहिती दे, पैसे
नाही होत नाही.
नाही नाही, इसार देऊ राहिलो मी, पैसे नाही देत मी, इसार देऊ राहिलो.
नाही दे. तू गुड्डू विचार, मी कधी पैसे मागितले म्हणून
नाही नाही, पैशाचं समजलं, पैशाचं नाही विचार झाले.
चलो मिलते है, bye bye, love you all.
मी सांगितलं तुला सोळा लास्ट.
चौदा आहे थोड्यावर आहे म्हणून आम्ही बी करू.
नाही थोड्यावर नाही
हा तर मग थोड्यावर चौदा आहे, नाही खेळत नाही बसू राहिलो. नाही देत ना
नाही
पाचशे रुपये वाढवले, चौदाच धरून
तू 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 आमच्या केवढ्याचा दर
बघा गुरुना लास्ट चौदाला मागितली.
दे जास्त.
नाही सोळाचे कमी एक रुपये होणार
मग पंधरा हजार देऊ का?
नाही होणार.
चल तुझं देऊन टाक पंधरा हजार घेऊन टाक. हा
पावणे सोळाचे होतीन का?
फक्त घ्यायचे बकरं तुझे, फक्त मी पंधरा
घ्यायचे घ्यायचे म्हणून सांग. पावणे सोळा होतीन का?
मी काय म्हणलं, बकरं फक्त घ्यायचे ते पैसे जाईन ना ते येईन.
पावणे सोळा होतीन का?
फक्त
पावणे सोळा होतीन का?
पंधरा हजार लाख, पंधरा हजार फायनल लाख.
साडे साडे पंधरा होतीन का?
द्या विषय सोडून, द्या विषय सोडून.
बस जाऊ दे, जाय जाय.
त्यांना तेवढे साडेपंधरा सांगितलं होते आणि साडेपंधरा सांगून बी घ्यायना, द्या विषय सोडून. चलो मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघितलं तुम्ही काय खेळ झाला इथे आत्ता. असू द्या, bye bye, love you all.
कोणाला बकरं कोणाला
पंधरा पंधरा हजार रुपये सांगितले व्यापारीनं. बकरं वीस वीस किलो आहे, तर ह्या हिशोबानं तुम्ही बी पैसे घ्यायचे. मागच्या वर्षी तुम्हाला सांगतो बावीस बावीस किलोचे बच्चे आपण साडेसहा हजारानं दिले ते. यावर्षी आता व्यापारी स्वतःहून साडेसात हजार रुपये मागताय. तर असं दरवर्षी एक रेट वाढत चालते, हजार रुपयानं बच्चे यावर्षी माग जाणार आहे, असा विषय आहे बघा.
ते देवगावच्या व्यापारीच फोन आला,
काय म्हणे व्यापारी,
त्यानं फोन केला तो तुम्ही पंधराला द्यायची.
काय म्हणे?
त्याला लास्ट म्हणलं तू आता होऊन फोन केला म्हणलं साडेपंधराला येत असत नाही म्हणलं.
हम्म हम्म मग काय म्हणे?
नाही म्हणे, मग नाही देत नाही म्हणलं.
त्या त्या दिवशीच साडे पंधरा म्हणला.
ते पंधरा म्हणला.
हां पंधरा, एकान साडे पंधरा, एकान पंधरा, दुसऱ्या तिसऱ्यानं पंधरा. पण आहे त्या रेंजची बकरं आहे. तर आपल्याला समजून राहिलं ना, आठ एकोणीस वीस किलोचे बकरू जातं बा त्या रेंजमध्ये. आणि हे बच्चे बी त्या रेंजमध्येच जातील वजनाच्या हिशोबाने जर ऐकले तर.
वजन लागलं पाहिजे तसं.
लागत वजन आता ते ते पिल्लं झाली चार महिन्याचे आज
पण त्यांची तब्येती नाही तसं आणि हे चार पाच मग मागं पुढं करावं लागेल.
वतीन. नाही नाही, दोन टप्प्यातच दे नाही, एक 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 पेटीच्या हिशोबाने दोन टप्पे करायचे.
हा मग
चलो bye bye, love you all.
काय थोडं राहिलं आहे बाबा, राहिला सोडा पटापट.
Sorry थोडा लंबा झाला व्हिडिओ. Bye bye.